जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याने पुणे जिल्ह्यातील सराटी येथून सोलापूर जिल्ह्यात प्रवेश केला. सोलापूर जिल्हा प्रशासन प्रमुख जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने पालखीचे स्वागत केले व दर्शन घेतले. चला पंढरीसे जाऊ, बाप रखुमा देवी वरा पाहू, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, जय जय रामकृष्ण हरी असा हरिनामाचा गजर करत सर्व वारकरी भक्तिरसात न्हावून निघाले. जिल्हा प्रवेशानंतर अकलूज येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात वारकरी भाविकांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारे नेत्रदीपक गोल रिंगण झाले. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी स्वागतासाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, उपविभागीय अधिकारी अमित माळी, विजया पांगारकर, तहसीलदार सुरेश शेजूल, नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे उपस्थित होते. हाती पताका, मुखात अखंड हरिनामाचा गजर आणि विठ्ठलाच्या दर्शनाची आस घेऊन भक्तिमय वातावरणात आपल्या लाडक्या विठ्ठलाचे रूप पाहण्यास आणि त्यांचे दर्शन घेण्यासाठी पालखी सोहळ्यातील वारकरी पंढरीच्या वाटेवर लगबगीने चालत आहेत. जणू भक्तीचा हा सागरच आहे. नीरा नदी ओलांडून संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे सकाळी 8:35 माळशिरस तालुक्यातील अकलूज येथे आगमन झाले. यावेळी पालखी रथावर पुष्पवृष्टी करण्यात आली, तर पोलीस विभागाच्या बँड पथकानेही पालखीचे स्वागत केले. यावेळी संत तुकाराम महाराजांच्या अश्व आणि पादुकांचे पूजन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. पालखी स्वागतापूर्वी पुणे जिल्हा प्रशासनाच्या वतीने संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यास भावपूर्ण निरोप देण्यात आला. पुणे जिल्हा प्रशासनाकडून सोलापूर जिल्हा प्रशासनाकडे पालखीची भक्तिभावाने देवाणघेवाण करण्यात आली. पालखी स्वागतानंतर पालखीच्या स्वागत ठिकाणापासून पालखीच्या रथाचे सारथ्य जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम उपस्थित होते. अकलूज येथील गांधी चौकात अकलूज नगर परिषदेच्या वतीने जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे उत्साहात स्वागत करण्यात आले. तसेच जिल्हा प्रवेश ते सदाशिवराव माने विद्यालय या पालखी मार्गाच्या दोन्ही बाजूने अकलूजकर नागरिकांनी पालखीचे स्वागत करून दर्शन घेतले. जगद्गुरू तुकाराम महाराज पालखीचे सोलापूर जिल्ह्यातील पहिले गोल रिंगण अकलूज येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात झाले. पताका, हांडे, तुळशी, वेणेकरी, मृदुंग व टाळकरी यांचे रिंगण झाले. त्यानंतर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र विश्वतेज यांनी सपत्नीक अश्वपूजन केले. त्यानंतर अश्वरिंगण झाले. अश्वाचे रिंगणी धावणे उपस्थित अकलूजकरांसाठी एक पर्वणीच होती. भक्तिमय वातावरणात पार पडलेला रिंगण सोहळा याची देही याची डोळा अनुभवता आला. येथे भाविक वारकरी यांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारा नेत्रदीपक रिंगण सोहळा संपन्न झाला. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.